विट्यातील एमडी ड्रग्ज प्रकरणातील तीन आरोपींना फलटणमधून अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलिसांची मोठी कारवाई. विट्यातील एमडी ड्रग्ज प्रकरणात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी मोठी कारवाई करत फलटणमधून तिघा जणांना अटक केली आहे. सदर गुन्ह्याची व्याप्ती मोठी असल्याने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना सूचना दिल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने सदर गुन्ह्यातील अटकेत असलेल्या संशयित आरोपीकडे सखोल चौकशी केली असता यामधील रघुदीप धानजी बोरीचा, सुलेमान जोहर शेख, बलराज अमर कातारी हे तिघेजण मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये आता ताब्यात घेण्यात आलेल्या सोबत तिघांची ओळख झाली होती. जामिनावर मुक्तता झाल्यावर सर्व संशयित यांनी एकत्र येऊन एमडी ड्रग्ज तयार करण्याचा कारखाना सुरू करण्याचे ठरवून आवश्यक असलेली मशिनरी रघुदीप बोरीचा याने दिल्ली येथून मागवून घेतली व यामधील सुलेमान शेख यांनी दिल्लीच्या कंपनीस पैसे पाठवल्याची सदरची मशिनरी माऊली इंडस्ट्रीज विटा कार्वे एम I D C येथे रघुदीप बोरीचा आणि बलराज कातारी या दोघांनी बसवली होती. तर सदर मशिनरी मागवण्यासाठी जितेंद्र शरद परमार वय एक्केचाळीस राहणारा नागडोंगरी चेंढरे तालुका अलिबाग जिल्हा रायगड यांनी आर्थिक मदत केली होती. सदर कारखान्यामध्ये आवश्यक असलेले केमिकल्स वापी गुजरात येथून मागवण्यात आले होते. सदर कारखान्यांमध्ये एमडी ड्रग्ज तयार करण्यासाठी रघुदीप बोरीचा, सुलेमान शेख, बलराज कातारी या तिघांसह मार्गदर्शन सरदार उत्तम पाटील राहणार शेणे तालुका वाळवा यांनी केले होते. तर रघुदीप बोरीचा, सुलेमान शेख आणि बलराज कातारी या तिघांना न्यायालयाकडून दहा दिवसांची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली होती. सदर पोलीस कोठडीमध्ये त्यांनी जितेंद्र शरद परमार व एक्केचाळीस राहणारा नागडोंगरी चेंढरे तालुका अलिबाग याने सदरचा एमडी ड्रग्ज कारखाना सुरू करण्यासाठी आर्थिक मदत केली होती असे असे सांगत कारखान्याचे एमडी ड्रग्ज तयार करण्यासाठी सरदार उत्तम पाटील राहणार शेणे तालुका वाळवा याने मार्गदर्शन केले होते. तो माऊली इंडस्ट्रीज विटा कार्वे एम I D C येथे दोन ते तीन वेळा येऊन गेला होता. तर तयार केलेला एमडी ड्रग्ज हा बलराज कातारी हा यामधील नव्याने अटक केलेल्या अब्दुल रजाक अब्दुल कादर शेख राहणार पाटणवाडी फिल्टरपाडा पवई मुंबई याला पुणे आणि मुंबई या ठिकाणी नेऊन देत होता अशी कबुली त्याने दिली. त्याप्रमाणे जितेंद्र परमार, अब्दुल रजाक शेख, सरदार पाटील यांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके रवाना करून तांत्रिक आणि गोपनीय बातमीदारामार्फत माहिती करून या तिघांना फलटण येथून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून रघुदीप बोरीचा याच्यावर आगरीपाडा पोलीस ठाणे विले पार्ले व एम I D C Mumbai शहर येथे चोरी व फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. सुलेमान शेख याच्यावर अँटी नार्कोटिक्स सेल मुंबई व ए टी एस मुंबई येथे एन डी पी एसचे गुन्हे दाखल आहेत. तर बलराज कातारी याच्यावर विटा पोलीस ठाणे, माटुंगा पोलीस ठाणे येथे घरफोडी जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. तर जितेंद्र परमार याच्यावर पनवेल शहर पोलीस ठाणे व ए टी एस मुंबई येथे फसवणुकीचे व एन डी पी पी एसचे गुन्हे दाखल आहेत. तर अब्दुल रजाक शेख आणि सरदार पाटील या दोघांवर A T S Mumbai Vikhroli unit येथे एन डी पी एसचे गुन्हे दाखल आहेत. तर सदर गुन्ह्यात वापरलेली मशिनरी व केमिकल तपासाबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस पथके तयार करून मुंबई, दिल्ली व गुजरात येथे रवाना करण्यात आली आहेत व याबाबतचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे हे करत आहेत.
विटा पोलीस स्टेशन इथं दाखल बावन्न ऑब्लिक पंचवीस गुन्हा नंबर, यामध्ये जे अंमली पदार्थांवर पोलीस विभागानं छापा घातला होता आणि या कारवाईमध्ये साधारणतः आपल्याकडे तीस कोटीपर्यंत जो मुद्देमाल जप्त केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला तीन आरोपी पोलीस विभागानं घटनास्थळावर आणि वाहतूक करत असताना निष्पन्न केली, त्यांना अटक करण्यात आली. आता त्यांची पोलीस कस्टडी आमच्याकडे आहे. त्या दरम्यान तपासामध्ये जेव्हा या आरोपींकडे आम्ही सखोल चौकशी केली तर यामागं आणखीन काही आरोपी असल्याचं दिसून आलं. त्यावरून आम्ही तात्काळ काही आरोपींचा शोध घेऊन आणखीन तीन आरोपींना अटक केलेली आहे. माननीय न्यायालयासमोर त्यांना उभं करून त्या पोली आरोपींचा पोलीस कस्टडी आम्ही घेऊन तपासामध्ये आणखीन पुढं काही धागेदोरे मिळत आहेत, त्यासाठी स सखोल कसून तपास करू आणि मला विश्वास आहे की याचं जे काही रॅकेट आहे, नेक्सस आहे, ते आम्ही उद्ध्वस्त करू आणि कुठेही परत आपल्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं कोणी हिंमत करणार नाही, यासाठी पोलीस विभाग पूर्णतः काळजी घेत आहे. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व सांगलीकरांना हे आवाहन करतो की आपणही अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नये. आपल्याकडे जर अशी काही माहिती असेल तर ती तात्काळ पोलीस विभागाला द्यावी, जेणेकरून आम्हालाही कारवाई करणं शक्य होईल. यामध्ये अगदी पालकांपासून शाळा कॉलेजचे जे शिक्षक वृंद आहेत त्यांचे सहभाग आम्हाला यामध्ये अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की या चुकीच्या गोष्टींपासून आपण आपल्या सर्व नागरिकांना वाचवू, त्यांना निश्चितच आपण यापासून दूर ठेवू आणि कोणी अशा पद्धतीचे गुन्हे करण्यासाठी धजावणार नाही आणि आपल्याकडे कोणी अशा पद्धतीनं सांगलीमध्ये प्रवेशही करणार नाही. धन्यवाद.
मुंबई Arthur Road connection आहे.